नमस्कार मित्रांनो, आपण आलो आज पाच बाय एक या अंतरावर लावलेल्या कपाशीत. राशी सिक्स फाईव्ह नाईन. पाचचं अंतरसुद्धा मी आधीसुद्धा म्हटलं होतं, अंतर कमी पडू शकते. हे बघा, पूर्ण जागा बुजलेली आहे. बोंडाचा सुद्धा बोंड सड फार कमी दिसत आहे. एवढा पाऊस पडून सुद्धा कमीत कमी सहा ते साडेसहा फूट हाईट झालेली आहे. कधीही या शेतात आपण एवढं उत्पन्न घेतलं नव्हतं. याही मोसममध्ये कमीत कमी इथे पंधराचा ॲव्हरेज पडू शकतो या तीन एकरामध्ये. राशी सिक्स फाईव्ह नाईन, पाच बाय एक हे अंतर, फिरण्यासाठी सुद्धा अडचण. तीन खताचे डोस, तीन फवारण्या झाल्या. आता पुन्हा एक ते दोन फवारण्या कराव्या लागेल. त्यासुद्धा एक अळीचं प्रोफोनोफास एकोणीस एकोणीस, कारण पराठे आता लाल पडू शकतात. थोडंफार किडीसाठी सुद्धा टाकावं लागेल. पांढरी माशी कुठेही दिसत नाही. बोंडावरती लाल ठिपके पडलेले आहे. धन्यवाद.